ए, आंघोळ कर समोर.
आ, सकाळ भैया, सकाळ भैया, इकडे पाय.
ए, टकलू वाले बाप, ए, धुम, धुम, धुम कर बोला.
सकाळ होय, सकाळ. बाबा, बाबा, टकरी की टकरी बाबा.
टकली केली काय वा, चुपचे बाल.
हा, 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 भैया स्टंट करू राहिला भैया. दीदी, दीदीचा, दीदीचा कर.
हो, एक घास खाले.
एक घास खाते.
हे घे भैया.
हे पागल पाय ना, निस्ती हॅ हॅ करते. खा ना दीदी. हा, हा, हा. हा, आता पाय, आता भैया, आता भैया, हा. ये, ये. का होय पण हे? नाही व्यायाम नाही काहीच.
हे घ्या. एनर्जी घ्या आणि खेळा, एनर्जी खा.
दीदी, जेवण करायला लागते. डॉक्टर काय म्हणे, जेवण करा म्हणे.
होते भैया, होते, होते. हा भैया, घे.
तिले भरव ना एक घास अदुगर. देखो, हमारी दीदू की भी टकली कर ली. आजा, आजा.
मेडिकल मधून बोर्नव्हिटा.
ये पटकन. दो दो टकली, दो दो टकली, गंजी गंजी, गंजी गंजी टकली भैया. हा? मग आ? आणा ना.
कितीची बाय?
भैया टकलू, भैया टकलू, दोघं जण टकली टकली केली. सकाळी सकाळी आपण कशाला आलो मा? हाय कर, हाय कर, हाय भैया, हाय कर. हाय पप्पी, पप्पी. हा, दीदी अभ्यास करत आहे सकाळी सकाळी. दीदी लई सकाळी उठली, लई रडे, तब्येत ठीक नव्हती तर राईसने बोर आणलं. आणि भैया आता उठला. भैयाची टकरी, दीदीची टकरी आणि भैयाची टकरी. कशी केली? हो. अरे, टकली, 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 टकली. टकली दादाची नाही आहे टकली, दादाला हेअर आहे. हेअर कुठे आहे? हेअर कुठे आहे? दाखव भैया. अरे, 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 अरे. फिंगर दाखव, फिंगर भैया. फिंगर कुठे आहे तुझी? फिंगर, फिंगर दाखव, फिंगर, फिंगर, फिंगर दाखव ना पटकन. तिकडं कुणीकडं दाखव, ह्या इकडं. हा, finger, nose, nose, nose.
नाक.
नोज, नोज दाखव. व्यायाम करून सुरू आहे. अरे बापरे, व्यायाम करते. कर भैया व्यायाम. भैया व्यायाम करते.
अरे बाबा.
काय, इथं दाखव. चल तिथे व्यायाम. इकडं दाखव भैया. हा, ये, कर, कर, थांब, थांब, भैया.
कर.
हे बघा व्यायाम. कर, कर.
कर ना, कर ना.
थांब, थांब, तू थांब गोपाल, राहू दे, राहू दे, राहू दे. कर भैया व्यायाम.
कपालभाती कर, जाऊ दे.
कपालभातीच करता येते ते. कर, कर.
व्यायाम करते माझा भैया. नाही नाही, थांब, मी येतो. लय मस्त बसला पाहुण्याच्या मधात दोन.
त्याला माहित आहे पाहुणे आपल्या इकडचे वाले.
पोरगी पाहिला होता का? हा, मस्त बसला तो.
आजी कुठे आहे? शीतल काय नाव?
बरं झाडू आली आणली.
कोणा शीतल म्हणते बा?
काय, योगिता.
योगिता, हा.
टकुली टकुली टकुली.
भारी बाई आहे. आयटम.
करत आहे
काही नाही, काही नाही.
करत आहे,
काहीच ना करू.
करत आहे.
अरे पोहे खाऊन आलो आम्ही.
मुक्कामी जा म्हणलं ते या तुमच्याकडे, तुम्ही तिकडे जाता.
पोहे खाऊन आलो आम्ही. ते न्यायला आलता ना इथं बसून होतो आम्ही इथं आनंद आलता ना इथं.
पोहे का नाही खात?
हा, खाल्ले ना पोहे.
मग आता काय करायचं?
काहीच नको करू. चहा का.
केले आता, थांबा जरा जरा.
चल बोल, कर ना, काय करायचं? काकू निघाली आता गावले.
वावरातच घर झालं आता. आता झोपडं येणंच नाही, डब्बा आणायला फक्त. डब्बा
वावरातून पुढे सामानच इथंच येत
रात्री म्हणलं होतं त्याला अडचण आहे म्हणलं, चाल म्हणलं आपण वावरात झोपायला.
घर आहे म्हणलं तिथे जाऊन
जातो म्हणलं इकडे झोपायला.
वावराच्या समोरच कॅन्टीन आहे.
जातो म्हणलं आम्ही म्हणलं. म्हणे
धाबा बी आहे तिथं.
धाबा आहे.
आणि बियर बार आहे.
हो, तर हे म्हणे जागा नसून म्हणे जातो म्हणे मी म्हणे तिकडे म्हणे वावरात चालू नाही म्हणे. म्हणलं वावरात काय वावरात झोपायला चालले म्हणलं, तिथं काम ना धंदा बैलच तर नेले म्हणलं त्याच्या.
ए, मग माणसं नेतो विचार रे, तुझ्या माणसाला नेतो का मग?
बैल जाईल
काय करा?
नाही म्हणलं राहू द्या म्हणलं, मी घरी जा म्हणलं, तिथं जा म्हणलं झोपायला म्हणलं. इथं सगळं.
हे काय खाताय? चिप्स खाताय आणि अभ्यास करताय. टकलू टकलूची जोडी.
प्रेग्नेंट आहे
टकलू टकलूची जोडी अभ्यास करते, एक खाते.
नाही काही असं साठी का पैसे काढू.
पापडाची किती
जाणार तिकडं पापड गिपडाच्या मागे नाही लागत. तर मशीन घेऊ म्हणलं आपण दोघी जणी आणि दोघी मिळून काढू म्हणलं.
शेवया
दोघे
पाय तू लावशील ईश्वरले आम्ही कधी चुराले.
कामाची
ते आमच्या इथच्या वहिनीला.
काहीच कामाची नाही आहे. माया कुठं गेली होती सम्मी? ती माय एवढी कामाची आहे का?
नाही मग.
काय ते मजूर घेऊन जाते ते.
किती लक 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 करते माहिती आहे का तुम्हाला?
काही नाही, मजूर घेऊन जाते. मी म्हणलं,
काय नाही मजूर घेऊन जाते.
येत जाय म्हणलं, अर्धा अर्धा बाई येत जाय म्हणलं. हे म्हणे तू चाल म्हणे रोजानं. म्या म्हणलं हे मले पटत नाही ना म्हणलं, पटत नाही म्हणलं जरासं. मग मी याचं म्हणलं मी पराठे उचलतो म्हणलं.
तू मी काय म्हणलं खेळी काय म्हणलं, 2 दिवस जाते, तिसऱ्या दिवशी बाई घेऊन जाते म्हणलं.
चाल म्हणे, तू हुशार आहे असंच
तर खरंच झालं, तिसऱ्या दिवशी बाई घेऊन.
नाही करत म्हणले, बाई घेऊन जाते.
बाई भेटली नाही तिले, भेटली नाही. आता किरण बाई अर्ध होती म्हणे, अर्ध मग जरासं देतो म्हणे.
माझ्या काय करतो म्हणे, माझ्यापर्यंत करतो म्हणे.
<laughs>
हे पराठा उपटतो म्हणे.
तिले डुकरं गिकराचं भेव लागते. आणि मावाला मी एवढी पराठी होती माय एवढी बाई, तुला सांगतो. आणि मी एकटीनं कसं नेलं असेल त्याच्यात नाही माणूस नाही, हे बी नाही.
भीत नाही मला.
पुंगी वाज वांदर. वावरात जाऊ ना, तर ते नाही समजे. माय नाव ठेवलं पुंगी वाजली. पण तरी ते मधातून जाव डुकराच्या ना. मग मी 2 दिवस गेली नाही, तुला सांगतो. तर मावाले एवढ्या वया लय मन दुखलं.
काही नाही, लय मेहनत करून चार पाच वही पुऱ्या पाडल्या.
कसं 3-4 क्विंटल कापूस वाढत होता माया, तेवढा कमी झाला.
आणि तू 2 दिवस काऊन नाही गेली मग?
येते तर
हो का? मी डुकरं खायसाठी सोडले का 2 दिवस?
ते तोडूनच टाकले. असं वाटतं की लोकांनी तोडल्या का?
तो आहे नाही, लई पाडून टाकते, निकालते, पाडतेच ते.
कापूस शेताले एवढी डांग तुटली ना, खूप करत जातात. फुकट आल्या काय, पैसे नाही घेत का तुम्ही सरळ येताच. मला काय वाटते, मा देखता का तुटली, मग जरासं कोचमते ना माईच्या समोर तुटले नंतर तुटले, तुटतच असते.
तुटते नाही, डांगा तुटतेच ते.
मजुराला बोलते नाही का?
चालता चालता डांगा तुटतेच ते.
तुटली म्हणे इथून. अहो, गेला असेल रोई गी एवढ्या वारात तुटली.
मन दुखते.
असं माणूस असं आहे तुझा काका. आयत्यावर रिबट पाडणार आहे. चला बस.
नाही, आम्हाला काहीच नाही, आम्हाला काम नाही आहे. तुम्हाला काम आहे, आम्हाला काहीच काम नाही आहे आज.
अहो, येईल म्हणलं, चला 2 दिवस राहता येते बा, पण तरी
नाही, दिवसभर पण रात्रभर राहावं लागत होतं ना आमच्या इथं.
जाऊ दे, नाही येईन ना मी,
काय येता? आजीला, ये लवकर ये, जे जे कर आजीला. ये पटकन.
काय आपट उपट करू राहिले नुसतं धिंगाणा करा सांगा ते, दुसरं काय?
ते आजी चालली ना, माई पाहिजे.
बस अशीच पाहिजे.
नाही करते, जे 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 करत नाही.
चालली मी.
करून जाय. बाय बाय, टाटा. हा, काय हो? आवाज साधीच शिवाय ते.
हे खालचं झाड दे ना, हे एक. ते लागत नाही.
आता लागत नाही मध्ये पावसाळ्यात.
ते नाही, खालून दे ना ते. हो, डांगच लागते मग.